नमस्कार. माजी नगरसेवक ज्ञानेश्वर चौधरी यांची भाजपा शहराध्यक्षपदी निवड. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये व महामंत्री विजय चौधरी यांच्या मान्यतेने जिल्हाध्यक्ष निलेश माडी यांनी नंदुरबार येथे एका कार्यक्रमात ज्ञानेश्वर चौधरी यांना शहादा शहराध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र दिले. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सोपवलेली जबाबदारी, ध्येयधोरणे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील बलशाली भारत, आत्मनिर्भर भारत करण्याच्या दृष्टीने पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे यावेळी शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांनी सांगितले. यावेळी आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष नूभाई नुराणी, माजी उपनगराध्यक्ष अरविंद कुंवर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K ten news network, Shahada.